झापूक झुपूकचे ब्रँड अँबॅसेडर, गोलीगत आहे ज्यांचं जिगर, सर्वात आवडते पब्लिक फिगर असे सूरज भाऊ झाले आहेत कॅप्टन.
हमारा कैप्टन कैसा हो? सूरज
जैसा हो.
या प्रोमोमध्ये असं ऑडिओ आहे की झापूक झुपूकचे ब्रँड ॲम्बेसिडर, गोलीगत आहे ज्यांचं जिगर, सर्वात आवडते पब्लिक फिगर असे सूरज भाऊ आमचे जिगर. बिग बॉस मराठीच्या घरात सूरज चव्हाणचा कल्ला कॅप्टन झाल्याने पाहायला मिळणार आहे. पहा सूरजने केली धम्माल. बिग बॉस मराठीच्या एपिसोडमध्ये कॅप्टन पदाचे उमेदवार निवडण्यासाठी बसमध्ये बसण्याचा टास्क खेळण्यात आला. त्यानंतर वर्षा उसगावकर, अंकिता प्रभू वालावलकर, जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाण या कॅप्टन पदाच्या उमेदवारीसाठी पात्र ठरतात. आगामी एपिसोडमध्ये हे पाहायला मिळाले की नव्या आठवड्यासाठी घराचा कॅप्टन कोण आहे. सध्या घराचा कॅप्टन वर्षाताई असून एपिसोड प्रसारित होण्याआधी समोर आलेल्या प्रोमोनुसार गोलीगत सूरज चव्हाण SQRQZQ बुक्कीट टेंगुळ हा कॅप्टन असणार आहे. त्याच्या झापूक झुपूकने जिंकले सगळ्यांचं काळीज, एकमेकांनी म्हणतोय आमचा कॅप्टन म्हणजे सूरज, असं कॅप्शन देत कलर्स मराठीने सूरजचा हा नवा प्रोमो शेअर केला आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की सूरजने मोठ्या प्रमाणात कल्ला केला आहे. त्याच्या खास शैलीमध्ये तो शर्टची कॉलर उडवताना, गोलीगत स्टाईल मारताना आणि टास्कमध्ये धम्माल करताना दिसला. नेमका टास्क काय होता या प्रोमोमध्ये स्पष्ट झालेला नाही. कलर्स मराठीने खास पद्धतीने सूरज कॅप्टन झाल्याचे जाहीर केले. या प्रोमोमध्ये असा ऑडिओ आहे की झापूक झुपूकचे ब्रँड ॲम्बेसिडर, गोलीगत आहे ज्यांचं जिगर, सर्वात आवडते पब्लिक फिगर असे सूरज भाऊ आमचे जिगर. आता ते आहेत कॅप्टन. त्यानंतर निक्की मोठ्याने घोषणाही देते, हमारा कॅप्टन जैसा हो, आणि घरातील इतर सदस्य म्हणतात की सूरज चव्हाण जैसा हो. यानंतर सर्वजण मिळून सूरजसोबत त्याच्या झापूक झुपूक स्टाईलने डान्सही करतात.